सिद्धिविनायक मंदिरामध्ये दर्शनासाठी जात आहात तर बातमी तुमच्यासाठी आहे. सिद्धिविनायक मंदिरामध्ये आता ड्रेस कोड लागू होणार आहे. पुढील आठवड्यापासून ड्रेस कोड लागू होणार आहे. मंदिरामध्ये ड्रेस कोड लागू होण्यासाठी अनेक मंदिरांनी ही आता नियमावली घातलेली आहे. तोकडे कपडे घालणं किंवा जीन्स, टी शर्ट्स अशा पद्धतीचे कपडे वापरले जाऊ नयेत. पारंपरिक वेशभूषा करूनच मंदिरामध्ये जावं यासाठी अनेकच मंदिरं आग्रही असल्याचं आपण आतापर्यंत पाहिलेलं आहे आणि त्या सिद्धिविनायक मंदिरामध्ये देखील ड्रेस कोड लागू केला जाणार आहे.
सिद्धीविनायक मंदिरामध्ये दर्शनाला येताना कुठल्याही प्रकारचा असा वाडा वेडावाकडा पेहराव न करता आपण जसं घरामध्ये आपली पूजा असेल, लग्न असेल, ज्याच्या पद्धतीने आपण पेहराव करतो त्याच्याच पद्धतीचा पेहराव करून आपण मंदिरामध्ये या. तुमचं स्वागत आहे, आपण दर्शन घ्या. परंतु यापुढे असे जे कोणी तोकडे कपडे असतील किंवा समोरच्याला संकोच वाटेल अशा प्रकारचे पेहराव असतील, अशा भक्तांना कृपया या मंदिरामध्ये आम्ही न्यासाने निर्णय घेतला की त्यांना प्रवेश दिला जाणार नाही. याची मला वाटतं सगळ्या भक्तांनी नोंद घ्यावी आणि मंदिर प्रशासनास सहकार्य करावं, हे नम्र आवाहन आम्ही न्यासातर्फे सर्व भक्तांना करीत आहोत.